परतवाडा धारणी रोडवर वझर फाट्यावर दोन दुचाकीचा अपघात, दोघांचा मृत्यू. मंगळवार दुपारी परतवाडा पोलीस स्टेशन अंतर्गत येणारे परतवाडा धारणी मलारा रोडवर फाटाजवळ दोन दुचाकीची समोर समोर धडक होऊन दोन लोकांचा मृत्यू झाला. मिळालेली माहिती अनुसार गजानन शनवरे घाट लाडकी या आपली दुचाकीने जात असताना समोरून येणारे अजय जामुनकर राहणार भुलारी या दोघांची दुचाकीची अमोर समोर धडक झाली. या अपघातात दोघांचाही मृत्यू झाला. या घटनेची सूचना परतवाडा पोलिसांना देण्यात आली. परतवाडा पोलिसांनी पंचनामा करून मृत्यूदेह पीएम करिता अचलपूर उपजिल्हा रुग्णालय येथे पाठवला आहे. घटनेचा पुढील तपास पोलीस करीत आहे.